हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. काल माझे यंग मित्र मैत्रिणींशी बोलताना आमचा असा विषय निघाला की आताची पिढी सुखी आहे, समाधानी आहे का पूर्वीची, म्हणजे आपली पिढी? नो डाऊट, मी म्हणत होते तुम्हाला आता बघा फॅन आहे, AC आहे, हिंडायला फिरायला गाड्या आहेत, किती सुखी आहात तुम्ही. ते म्हणाले सुख आहे पण आम्ही समाधानी नाही. हे बघा, यंग जनरेशनचं उत्तर मिळालेलं, आम्ही समाधानी नाही, we are not happy. वस्तू असतील म्हणाले, तुमच्या वेळेला ह्या वस्तू नव्हत्या, पण तुम्हाला गादीवर आडवं झालं की झोप लागत होती लगेच, पण आम्हाला ती झोप लागत नाही. आम्हाला अँझायटी आहे, आम्हाला कितीतरी प्रॉब्लेम्स आहेत, ते प्रॉब्लेम्स तुमचे काळी नव्हते, त्यामुळे आम्ही बिलकुल आनंदी नाही, आम्ही समाधानी नाही, हे मेजॉरिटी मुलांचं म्हणणं. मग मला वाटलं ह्याला काही कारण आहे, कारण तरी शोधूया. आत्ताची मुलं आपल्या पिढीचे लोकांएवढी समाधानी नाहीत. नो डाऊट त्यांना आपल्यापेक्षा जास्त सगळ्या सुखसोयी आहेत, कष्ट नाही आहे आपले एवढे, तरी ते समाधानी नाहीत. मग हे काय शोधूया म्हणताना मला सापडलं पहिलं सोशल मीडिया. सोशल मीडियामध्ये ते बघतात, हो माझा मित्र कुलू मनालीला गेला, माझा मित्र अमुक तिथे गेला, यो त्याचं किती छान आहे. अहो, प्रत्येकजण सोशल मीडियावर आपलं काही फोटो असतील, व्हिडिओ असतील टाकताना the best टाकतात, त्यांचे प्रॉब्लेम्सचं कोणी टाकत नाही, सहसा सहसा चांगल्या गोष्टींचं टाकतात. त्यामुळे हे बघून बाकीच्यांना वाटते हो त्याच्याकडे तर आहे, माझ्याकडे हे नाही, अमुक नाही, त्यामुळे सारखं कंपॅरिझन करतात आणि त्यामुळे मला वाटते ते समाधानी नाहीत. हे पहिलं कारण मला सापडलेलं. आणि दुसरं कारण आर्थिक सुरक्षितता नाही. आपल्या वेळी आपले पगार कमी असतील, पण आपल्याला माहीत होतं आपण रिटायरमेंटपर्यंत आपलंही नोकरी चालू असणार आहे, नंतर आपल्याला पेन्शन मिळणार आहे, हे सगळं आपल्याला माहीत होतं. पण आत्ताचे नोकऱ्यांची शाश्वती नाही आहे. आज त्यांना आहे, पगार जास्त असेल, पण उद्या ते नोकरीवर राहतील का ले ऑफ होईल का काढून टाकतील, त्यामुळे बिलकुल त्यांना आर्थिक सुरक्षितता नाही. आणि तिसरं कारण मला वाटते, आपण होते त्या गोष्टीत समाधानी होतो. आपण कुठेही कर्ज EMIवर अमुक घे तमुक घे करत जात नव्हतो. आताच्या मुलांचं तसं नाही, त्यांना लेटेस्ट आलेला आयफोन पाहिजे, लेटेस्ट गाडी पाहिजे. पैसे नसले की कर्ज काढतील, हप्तेवर घेतील. आपल्या वेळच्या लोकांचं तसं नव्हतं, पैसे साठवण्याकडे त्यांचं विचार होता. त्यामुळे आजच्या मुलांना काय होते, उद्या पैसा नाही म्हटल्यावर त्यांना मानसिकरित्या ते कोलमडून पडतात. त्याच्याशिवाय समुदायाबरोबर म्हणजे आपले कुटुंबाबरोबर सण म्हणा, रीतीभाती हे सगळं सेलिब्रेट करणं कमी झाले. एक म्हणजे नोकरी कारणानं आपलं कुटुंब विभक्त कुटुंब झालेलं आहे. नवरा बायको मुलं एवढी कुठे कामाच्या ठिकाणी राहतात, त्यामुळे सण वार हे सगळं काय म्हणू एन्जॉयमेंट आपल्या वेळी आपण करत होतो. एका दोन दिवसाचंच असेल, पण आपण तेव्हा मस्त सगळं काही विसरून आनंदी राहत होतो. हे हल्ली मुलांमध्ये नाही आहे. ते फोनवर ऑनलाईन भेटत असतील, पण आपण जे काही कार्यानिमित्त एकत्र जात होतो आणि फॅमिलीबरोबर जे काही वेळ घालवत होतो तर ह्यांच्याकडे नाही असं वाटते. ह्याच्यापेक्षा आणि काही काही गोष्टी मुलांनी मला सांगितल्या, त्याही सांगते. त्यांचं म्हणणं फेक फ्रेंड्स, त्यांना खरे मित्र मिळत नाही. मित्र मैत्रिणी दोन्ही येते इथे मी म्हणताना, मुलं म्हणताना ऑल मुलं मुली सगळे आलं. फेक म्हणजे मित्र पण कसे, तुमच्याकडे पैसा असला पवर असला की ते मित्र, तुमच्याकडे नसला की काही नाही आहे. म्हणजे रिअल जीवाला जीव देणारी माणसं पूर्वी होती, ती मुलं मला सांगत होती, तसं आता नाही आहे. आता सगळं खोटेपणा, दिखाऊपणा हे सगळं झालेलं आहे. आणि टॉन्टिंग रिलेटिव्स, एकानं सांगितलं आमचे रिलेटिव्स टॉन्ट करतात, ह्याच्यामुळे आम्ही खूप दुःखी होतो.
आणि कॉम्पिटिशन, अहो आता UPSC सारखल्या परीक्षेत सीट किती असतात? हजारभर. 12 लाख मुलं बसतात परीक्षेला, तयारी करतात. मग किती मुलं निराश होणारच की. त्यामुळे हे जीव घेणं कॉम्पिटिशन आणि अनफुलफिल्ड ड्रीम्स. काही मुलांचं म्हणणं होतं, लहानपणीपासून मला अमुक ड्रीम होतं मॅडम, पण माझं तर स्वप्न कधीच साकार होणार नाही, ह्याचं आम्हाला दुःख होते. त्याच्याशिवाय कंपॅरिझन, सारखं एकमेकांशी कम्पेअर करता. सोशल मीडियाचं म्हटलं तर सुद्धा कंपॅरिझनमध्येच येते. कंपॅरिझन करतो आपण, त्याच्यामुळे मुलं दुःखी आहेत. आणि परीक्षा असल्या तरी परीक्षेचे आपल्याला माहीत आहे काय काय घोळ तेत असते. इवन सिलेक्शन व्यवस्थितपणे होत नाही, किती वर्षानुवर्ष लांबत राहते, स्कॅम चाललेले आहेत. हे सगळे ना आजची मुलं खूप दुखावलीत. आपल्याला वरचेवर वाटते, हे ना मुलांना काय, आपल्या वेळी हे नव्हतं नव्हतं तरी आपण किती आनंदी होतो, सुखी होतो, हे ना सर्व काही आहे. आपल्याला दिसते हातात मोबाईल आहे, गाडी आहे, सर्व काही आहे, तरीही आनंदी आहे तसं आपल्याला वाटत असलं तर नाही तसं. आजची मुलं खूप टेन्शनमध्ये आहेत, खूप ते अँझायटीमध्ये आहेत, त्यांना स्थिरता नाही आहे. त्यामुळे ही स्थिरता मिळायला पाहिजे त्यांना. ह्याच्यासाठी अभ्यासाबरोबर मुलांनाही मला वाटते योगा असेल, मेडिटेशन असेल, नामस्मरण असेल किंवा इवन भगवद्गीतेचं ज्ञानसुद्धा खूप मदत करेल असं वाटते. ज्यांना आवडते ते, किंवा काही मुलांना वाटेल काय म्हणता हो काकू तुम्ही हे काय म्हणता, असं म्हणणारी मुलं पण असतील. पण मला वाटते हे बघा, आपलं आयुष्य म्हणजे हॅपीनेस असायला पाहिजे तरच त्या आयुष्याला, अहो एकदा आपल्याला जन्म मिळालेला आहे हा, त्यामुळे हेच आपण आनंदी राहिलो नाही, समाधानी राहिलो नाही, सुखी राहिलो नाही, ते काय उपयोग. मग ह्या मुलाचे आज आपण बघितलेत हे सगळं हे करायला इवन सोशल मीडिया मी म्हटलं आता सुद्धा, मग आपण हवा एवढं सोशल मीडिया वापरायला पाहिजे, बाकीच्या वेळेला तर जरा बाजूला ठेवायला पाहिजे, हे कळायला पाहिजे. पण हे स्वतः मुलांनी निर्णय घ्यायला पाहिजे. किती वेळ बघायचं, त्याच्या आहारी जायचं का, आपल्याला गरज असो नसो नुसतं स्क्रोल करत बसायचं का, त्याचा उपयोग आहे, नाही म्हणत नाही मी तुम्हाला, उपयोग आहे एवढं वापरा तुम्ही, पण आपले उपयोगाचे पलीकडे आपल्याला जे तर काहीही आनंद देत नाही, उलट कंपॅरिझन करून दुःख देते, अशा वेळी तर आपण लांब ठेवायला पाहिजे. किंवा अभ्यासाच्या वेळेला आपल्याला कॉन्सन्ट्रेशन करू देत नाही, फोकस करू देत नाही, मग त्या वेळेला त्याला लांब ठेवायला पाहिजे, हे कळायला पाहिजे. आणि आपलं एक ध्येय ठेवायला पाहिजे आणि तर ध्येय आपण अगदी फोकस करून मनापासून हे करून ध्येयप्राप्ती करायला पाहिजे, तर आपण समाधानी राहू. तर मुलं म्हणाली सुख आहे, सगळं आहे म्हणाले, हो AC आहे, फॅन आहे, गाडी आहे, मोबाईल आहे, पण तुमचे काळी होतं तर समाधान आम्हाला नाही. आडवं झालं की लगेच झोप येत नाही, उद्याची काळजी वाटते, असं होता कामा नये. म्हणून प्रत्येकानं ह्या गोष्टीवर जरासा विचार करायला पाहिजे. अच्छा, have a good day.